नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून दोन गटात हिंसक संघर्ष उफाळला. महाल परिसर आणि चित्रा टॉकीजवळ संध्याकाळी दोन गट आमनेसामने आल्यावर तणाव निर्माण झाला. काही वेळातच दगडफेक सुरू झाली, ज्यात पोलिसांनाही लक्ष्य करण्यात आले. हिंसाचारात अनेक वाहने जाळण्यात आली, तसेच दोन जेसीबींना आग लावण्यात आली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुरांचा मारा केला, मात्र परिस्थिती अधिक चिघळली. छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीनुसार जयंती होती आणि ती साजरी करण्यासाठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या संख्येने शिवप्रेमी एकत्रित आले होते. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरीचा निषेध करत प्रतिकात्मक कबर जाळली. यावेळी जोरदार घोषणाबाजी झाली, ज्यामुळे काही गट नाराज झाले. संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि महाल परिसरात दोन गट एकमेकांसमोर आले आणि वाद वाढला. अचानक दगडफेक सुरू झाली, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले. या संपूर्ण प्रकरणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे, मात्र NavaRashtra कुठल्याही व्हिडिओची पुष्टी करत नाही. या संपूर्ण घटनेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरकरांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले की नागपूरचा इतिहास शांततेचा आहे आणि नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनाही या संबंधातली सर्व माहिती मिळालेली आहे, त्यामुळे आपण कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि प्रेमाचं सौहार्दाचं उत्तम वातावरण ठेवण्याकरता मदत करावी, पोलिसांना मदत करावी असं माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. नमस्कार.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं हे अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.
नागपुरात सध्या स्थिती सामान्य असली तरी महाल परिसरात औरंगजेबाच्या कबरीवरून उसळलेल्या हिंसेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.